दुसरं पेते का बरं? आपलं नवीन लग्न झालं, आणखीन किती खर्च लागायचा आपल्याला, पैसे लागते ना बरेच, समजत नाही का? नरकात जासन असं पिऊन पिऊन.
有人，
असं प्यायल्यावर किडन्या खराब होत्या आणि सगळं असं पूर्ण शरीर खराब होऊन जाईल. त्यासाठी परत पैसे लागते आणि संसार कसा करायचा? कुठून आणायचे पैसे? का मी कामाला जाऊ बाहेर? नरकात जासन असं पिऊन.
नरकात जाईन मी नरकामध्ये. थोडं तोंड सांभाळून बोलायचं तुम्ही. कळण वळ काही नुसती भन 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 होती माग. थोडं माणूस कामावून आलं की त्याची भन भन चालूच असती. आणि मी नरकात जाईन, मग तू कुठं जाशील
मी स्वर्गात जाईन.
सांग मला. तू स्वर्गात जाशील,
मग.
मग मी नरकातच बरं आहे. तो भन भन तिथं ऐकायला भेटणार नाही मला.
有人。